नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
10 दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व करले, पूर्वनियोजित पूर्व करले, सावरिया नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा.
मुलांचा हक्क काय आहे? शिकणं, खेळ काय की आपण एक देशाचे चांगले नागरिक बनायचे, बरोबर ना? हां, मग या कार्यक्रमातून आपण हाच संदेश घ्यायचा आहे की आपण भारत देशाचे चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न करायचा.